आपण पाहत आहात Swarajya News, सत्य हेच जे तुमच्यासमोर.
श्री शिवशंभू प्रतिष्ठान व स्पार्क फाउंडेशन संयुक्त विद्यमाने शस्त्र प्रदर्शनास मान्यवरांची उपस्थिती, उत्स्फूर्त प्रतिसाद. श्री शिवशंभू प्रतिष्ठान, गणेश मंडळ, दत्त मंदिर, देवपूर, धुळे आणि स्पार्क फाउंडेशन संचलित भारतीय पुरातन दुर्मिळ शिवकालीन शस्त्र प्रदर्शन दत्त मंदिर चौक, देवपूर, धुळे येथे दिनांक 30 ऑगस्ट ते 3 सप्टेंबर 2025 या दरम्यान रोज सायंकाळी 7:30 ते 8:30 या वेळेत प्रदर्शन खुले असणार आहे. तसेच ग्रामीण भागातील किंवा शहरातील शाळेच्या सुट्टीच्या वेळेतही या प्रदर्शनात विद्यार्थी, शिक्षकांना हे खुले असणार आहे, असे या शिवशंभू प्रतिष्ठानचे अध्यक्ष मोहित नरेश देसले, उपाध्यक्ष कुणाल सोनवणे आणि स्पार्क फाउंडेशनचे हरिभक्त परायण वैभव विश्वंभर यांनी दिले. यावेळी पृथ्वीराज पाटील, भावेश रायते आणि पदाधिकारी यांनी कळविले आहे. तसेच विजन की इतिहास फक्त वाचायचा नसतो, तो अनुभवायचा असतो, हीच भावना घेऊन शिवशंभू प्रतिष्ठान यांच्या वतीने एक पवित्र ध्यास घेतला. शिवकालीन दुर्मिळ शस्त्रांचा ठेवा नव्या पिढीपर्यंत पोहोचवण्याचा हा संकल्प आहे. प्रत्येक तलवार, भाला, कट्यार, ढाल, दांडपट्टा यामध्ये फक्त लोखंड नाही, तर स्वराज्याचा आत्मा, छत्रपतींचे शौर्य आणि मावळ्यांची निष्ठा सामावलेली आहे. स्वप्न आहे की हे शस्त्र पाहताना प्रत्येकाच्या डोळ्यात अभिमान दाटून यावा आणि प्रत्येक हृदयात हर हर महादेवची गर्जना व्हावी. ही भावना की जेव्हा एक मूल या शस्त्रांना बघतो, तर तेव्हा त्याला फक्त लोखंडी वस्तू दिसत नाहीत, तर शौर्याच्या कथा जिवंत होतात. वृद्ध व्यक्ती जेव्हा प्रदर्शन पाहतो, तेव्हा त्याच्या डोळ्यातून अश्रू झरतात, कारण त्याला वाटतं की शिवकाल पुन्हा उभा ठाकला आहे. शिक्षक, विद्यार्थी आणि जनतेला हे प्रदर्शन म्हणजे शौर्य, संस्कृती आणि इतिहासाचा थेट संवाद आहे. दुर्मिळ शिवकालीन शस्त्रसंपदा जपणं व पुढील पिढीपर्यंत पोहोचवणं, प्रत्येक गाव, प्रत्येक शाळा, प्रत्येक महाविद्यालय हे प्रदर्शन नेऊन इतिहासाची जिवंत नाळ जोडणं, या शस्त्रांमधून स्वराज्याचं ध्येय, पराक्रमाचा तेजोमय वारसा सर्वांच्या मनात रुजवणं. एक असा दिवस जेव्हा प्रत्येक तरुणाला या शस्त्रांच्या दर्शनाने आपल्या पूर्वजांच्या रक्ताचा उष्ण स्पर्श जाणवेल, जेव्हा महाराष्ट्रातच नाही तर संपूर्ण भारतभर आणि परदेशातही शिवकालीन शस्त्र प्रदर्शन दिमाखात उभं राहील, जेव्हा जग म्हणेल, हेच ते राष्ट्र ज्यांनी तलवारीच्या धारेवर स्वराज्य घडवलं आणि संस्कृतीचं रक्षण केलं. आजच्या आधुनिकीकरणाच्या युगात माहिती व तंत्रज्ञानाची उत्क्रांती म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्स होय. आर्टिफिशियल इंटेलिजन्स आपल्या दैनंदिन जीवनातील महत्त्वपूर्ण उपयोगिता सांगणारे बालकलाकार पथनाट्य सादरीकरण, हुबेहूब अदाकारी, क्रिएटिव्हिटी डान्स यांच्याद्वारे सामाजिक प्रबोधन करण्याच्या उद्देशाने सुंदर पथनाट्याचे आयोजन केले आहे. या प्रदर्शनावेळी माजी केंद्रीय संरक्षण राज्यमंत्री डॉक्टर सुभाष बाबा भामरे, धुळे शहराचे आमदार यांच्या धर्मपत्नी सौ अल्फाभाभी अग्रवाल, शहरातील भाजपा पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते. तसेच शालेय व महाविद्यालयीन विद्यार्थी विद्यार्थ्यांनी, महिला, शहरातील नागरिक मोठ्या संख्येने प्रदर्शनात येत आहेत. जात, धर्म, पंथ नव्हे तर फक्त माणूस म्हणून माणुसकीचे दर्शन घडते. धकाधकीच्या स्वार्थी जीवनात अशीही माणसं जगात आहेत. जात, धर्म, भेद, पंथ आपल्या मनात ठेवून समाजोपयोगी कार्यात अग्रेसर आहेत. यांना कसलीही अपेक्षा नसतात. फक्त माणुसकीने ही श्रीमंत झालेली प्रत्येक समाजात आजही दिसतात. असेच एक संभाजी ब्रिगेडचे नाशिक जिल्ह्यातील मनमाडचे नाशिक ग्रामीण जिल्हा संघटक फिरोजभाई शेख यांनी व त्यांच्या सर्व मुस्लिम साथीदारांनी यांना सोबत घेऊन मनमाड रेल्वे स्टेशनवर आंदोलनासाठी जाणाऱ्या मराठा बांधवांची भेट घेऊन अल्पोपहार व पिण्याची विचारपूस करून नियोजनासंदर्भात चर्चा केली. ही न्यायाची लढाई आहे. कुणाचेही श्रेय लादण्याचे किंवा मोठे घबाड लुटण्याचे हे आंदोलन नसून संविधानाच्या माध्यमातून कायद्याने हक्क मागण्याचा हा संघर्ष आहे. फक्त मराठाच नव्हे तर फिरोजभाई सारखे महाराष्ट्र धर्म जागवणारे असंख्य मावळे या देशात आंदोलनात खांद्याला खांदा लावून उभे आहेत.
असं म्हणतात ना, मंजिल तो मिल ही जाएगी, भटकते ही सही, गुमराह तो वो लोग हैं जो घर से अभी तक निकले ही नहीं. अरे वा. मनोज दादा जरांगे पाटील यांनी जे आंदोलनाची जी सुरुवात केली आणि खरं म्हणजे गणेशोत्सव सुद्धा सुरू झालेले आहे आणि या शांततामय वातावरणामध्ये आमचे मराठा बांधव मनमाड स्टेशनवरून मुंबईकडे रवाना होत आहे. माझ्या अगोदर माझ्या मित्रांनी सर्व कायद्याच्या बाबी सांगितलेल्या आहे. मला फक्त एवढंच सांगायचं आहे का मराठा बांधवाला जर तिथं कोणत्याही पोलीस प्रशासनाने जर धक्काबुक्की केली तर मुस्लिम समाज हा त्यांच्याबरोबर हे त्यांनी समजून घ्यावा. कारण मुस्लिम समाज कसा आहे हे तुम्हाला माहिती आहे. ते आता म्हणतात ना, आता माझी सटकली ना, आता आमची जर सटकली तर मराठा बांधवांबरोबर आहोत. त्यांना कोणत्याही प्रकारचा जर त्रास झाला तर मुस्लिम समाज त्यांच्याबरोबर उभं राहील.
देवपूर कॉलनी परिसरात रस्ता व गटारी आणि पथदिवे गंभीर समस्यांकडे लक्ष द्यावे, डॉक्टर मोनिका शिंपी. शहरातील देवपूर या परिसरातील नवीन रहिवासी कॉलनी महानगरपालिका अंतर्गत वॉर्ड क्रमांक 1, 2, 3, 4, 5 अशा अनेक वॉर्डात अनेक समस्या आहेत. धुळे महानगरपालिका प्रशासकीय अधिकारी व कर्मचारी यांनी एक एक दिवस शहरामध्ये जे नवीन वॉर्ड आहेत त्यात या म्हणजे तुम्हाला कळेल की वॉर्डामध्ये रस्त्यांवर किती खड्डे पडले आहेत. काही ठिकाणी पाणी साचले आहे. रस्त्यांवर पोल व लाईट लागलेले नाहीत.
काही ठिकाणी मोठे डबके साचले आहेत. काही दिवसात त्या पाण्यामध्ये डास आणि मच्छर किडे निर्माण होतील, परिणामी आरोग्यास हानिकारक होतील. म्हणून या प्रभागात आणि कॉलनी परिसरात डास निर्मूलन फवारणी मारली जात नाही. तरी प्रशासकीय अधिकारी यांना या बाबतीत विनंती करण्यात आली आहे की रस्ते, गटारी, पथदिवे, पोल यांची व्यवस्था करावी, अशी मागणी मुक्ता आदिवासी महिला लक्षमुक्ता संपादक डॉक्टर मोनिका शिंपी व महिला मंडळाची मागणी होत आहे. धुळे शहरातील नगावबारी परिसरात प्रभाग क्रमांक 1 व 2 मधील विकास कामांचे उद्घाटन धुळे शहराचे आमदार अनुप अग्रवाल यांच्या हस्ते करण्यात आले. परिसरातील सामाजिक कार्यकर्ते अमोल सूर्यवंशी आणि अमोल मराठे यांच्या प्रयत्नाने नगावबारी परिसरामध्ये गेल्या अनेक वर्षांपासून रस्त्यांची मोठी समस्या निर्माण झाली होती. नागरिकांना ये जा करण्यासाठी रस्ता नसल्याने नाहक त्रास सहन करावा लागत होता. त्या अनुषंगाने तात्काळ आमदार अनुप अग्रवाल यांनी प्रभागातील रस्त्यांसाठी निधी उपलब्ध करून दिला आणि आज कॉन्क्रीट रस्त्यांचा त्यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. यावेळी परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
त्याला हळूहळू सुवायचं काम हे भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आपण करत आहोत. प्रत्येकाचे निवेदन वाचले. 20 वर्ष, 25 वर्ष, 30 वर्षापासून आमच्याकडे कुठलंच काम झालेलं नाही. परंतु आता 1 कोटी 30 लाखाचे रस्ते आपण टाकले, याच्या पहिलेही कामं केले, उरलेले कामं सुद्धा तुम्हाला मी शब्द देतो का लवकरच आपण पूर्ण करू. एक एक काम मार्गी लावेल, कुठलंच काम बाकी राहणार नाही. 2024 मध्ये 27 डिसेंबरला मला निवेदन दिलं होतं, हजारे कॉलनी, बाबाजी नगर, श्रीकृष्ण कॉलनी तुम्हाला सभामंडप नक्कीच करून देईल, पण थोडा वेळ या गोष्टींसाठी मला लागणार आहे. मी हातात महत्वाचे कामं घेतले या शहराचे. या शहराचा सर्वांगीण विकास करण्यासाठी काही कामं जे महत्वाचे आहेत ते मी हातात घेतले. जसं मोरण पाणीच्या टाकीवर 35 कोटीचा मॉल त्या ठिकाणी मी बांधतो. आज रस्ता झाल्यानंतर मी जेव्हा परत येईल 5 वर्षानंतर, तेव्हा कदाचित हा रस्ता खराब झालेला असेल.
कालपासून सोशल मीडियावर गटारीत भाजी धुतानाचा व्हिडिओ व्हायरल. सोशल मीडियाचे खूप चांगले आणि वाईट घटना रोज इकडून तिकडे व्हॉट्सॲप किंवा फेसबुक आणि इंस्टाग्रामवर फिरत असतात. अशीच एक घटना काल धुळे शहरातील समोर येत आहे. इतकेच नव्हे तर ती एक बातमी स्वरूपातही दाखवली जात आहे. परंतु या घडलेल्या प्रकारात सत्यता तपासणे गरजेचे आहे. एक भाजीवाला गटारीच्या पाण्यात भाजी जुडी धुताना दिसतो आहे. संतोषी माता चौकातील शिवतीर्थ या ठिकाणी बोलला जातोय.
परंतु तो भाजीवाला नेमका त्यात अपूर्ण दाखवला जात आहे. आता हे किती खरे आणि किती खोटे का उगीच कोणी अशी प्रसिद्धी मिळावी म्हणून हा उपद्व्याप करीत आहे हे तपासून पाहिल्याशिवाय समजणार नाही. आणि हे काम फक्त आणि फक्त सोशल मीडियाचे जाणकार शोधू शकतात, तरच अशा घटनांवर आळा बसेल. शिरूर नाका परिसरात मुलाकडून पित्याचा लोखंडी हातोडीने खून. अमळनेर शहरातील शिरूर नाका परिसरातील 36 खोली भागात रविवारी रात्री 31 ऑगस्ट रोजी 9:30 वाजता धक्कादायक घटना घडली आहे. स्वतःच्या सख्ख्या मुलाने लोखंडी हातोडी डोक्यात मारून पित्याचा खून केल्याची माहिती समोर आली आहे. राजेंद्र दत्तात्रय रासने वय 65 हे रक्ताच्या थारोळ्यात गंभीर अवस्थेत आढळून आलेत. घटनेची माहिती ऋत्विक भामरे यांनी पोलीस अमोल पाटील व जितेंद्र निकुंबे यांना दिली. तात्काळ पोलीस निरीक्षक दत्तात्रय निकम, API Ravindra Pingale, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील लोखंडे, पोलीस उपनिरीक्षक शरद काकळीज, समाधान गायकवाड, हेड कॉन्स्टेबल लक्ष्मीकांत शिंपी तसेच अन्य पथकाने घटनास्थळी धाव घेतली. जखमी राजेंद्र रासने यांना तातडीने दवाखान्यात हलविण्यात आले. मात्र डॉक्टरांनी तपासून त्यांना मृत घोषित केलंय. प्राथमिक चौकशीत राजेंद्र यांचा मुलगा भूषण राजेंद्र रासने वय 36 यानेच हातोडीने डोक्यात प्रहार केल्याचं उघड झालंय. फॉरेन्सिक तज्ज्ञांनी घटनास्थळावरून नमुने संकलित केले असून खुनासाठी वापरलेली लोखंडी हातोडी पोलिसांनी जप्त केली आहे. या प्रकरणी अमोल पाटील याच्या फिर्यादीवरून भूषण रासने विरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक शरद काकळीज हे करीत आहेत. अमळनेर चोपडा रस्त्यावर गावठी पिस्टल विक्री होत असल्याच्या माहितीवरून पोलिसांनी छापा टाकून दोन तरुणांना गावठी पिस्टलसह 6 जिवंत काडतुसं आणि 2 मोटरसायकलींसह 1,66,000 रुपयांच्या मुद्देमालासह अटक करण्यात आली आहे. 28 ऑगस्ट रोजी रात्री पोलीस निरीक्षक दत्तात्रय निकम यांना गोपनीय माहिती मिळाली की चोपडा रस्त्यावर आसाराम बापू आश्रमजवळ दोन इसम पिस्टल विक्री व्यवसाय करीत आहेत. त्यावरून पोलीस निरीक्षक निकम यांनी पोलीस उपनिरीक्षक नामदेव बोरकर, मिलिंद सोनार, उदय बोरसे, निलेश मोरे, विनोद संदानशिव यांच्या पथकाला पाठवले. तेव्हा पोलिसांना पाहताच दोन संशयित इसम पळू लागलेत. पोलिसांनी त्यांना पकडले असता विशाल भैया सोनवणे वय 18 राहणार ढेकूसीम, गोपाल भीमा भील वय 30 या दोघांजवळ प्रत्येकी एक एक गावठी पिस्टल आणि प्रत्येकी 3-3 जिवंत काडतुसे आढळून आलेत. पोलिसांनी दोघं तरुणांना लागलीच अटक केली. तसेच त्यांच्याजवळील मोटरसायकल क्रमांक MH 54 A 354 आणि बिना नंबरची मोटरसायकल असे एकूण 1,66,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. दोघं आरोपींवर शस्त्र कायदा कलम 325 प्रमाणे तसेच महाराष्ट्र पोलीस कायदा कलम 135 प्रमाणे गुन्हा नोंदविण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक नामदेव बोरकर करीत आहेत.
साक्री तालुक्यातील महिर गावात हर्षवर्धन दहिते युवा मंच व इंदाशी माता मित्रमंडळ यांच्या संयुक्त विद्यमानाने हरिभक्त परायण किशोर महाराज मोरदडकर यांचा एकदिवसीय गणेश कथा वाचनाचा कार्यक्रम जल्लोषात संपन्न झाला. महिर गावातील हर्षवर्धन येथे युवा मंच सदस्य अतुल दहिते व इंदाशी माता मित्रमंडळ हे दरवर्षी गणेश उत्सवाच्या दरम्यान विविध बहुरंगी समाजोपयोगी उपक्रम राबवत असतात. एक दिवसीय गणेश कथेत गावातील लहान बालक व बालिकांनी कथेतील पात्रांचे पथनाट्य स्वरूपात कथेप्रमाणे चलचित्र सादर केले. हरिभक्त परायण किशोर महाराज यांचा सत्कार डॉक्टर समाधान देसले यांनी केला. कार्यक्रमासाठी गावातील लोकांनी तसेच पोपट काकुस्ते, भैया साहेब, महेंद्र शिरसाट, बाळा, अमित काकुस्ते यांनी सहकार्य केले. बोराडी येथे बांधकाम सुरू असताना विजेच्या धक्क्याने मजुरांचा मृत्यू. महावितरणाच्या दुर्लक्षामुळे निष्पाप मजुराचा बळी. शिरपूर तालुक्यातील बोराडी येथे महावितरण प्रशासनाच्या कथित निष्काळजीपणामुळे एका निष्पाप मजुराला आपला जीव गमवावा लागला असल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे. गावात एका बांधकाम सुरू असलेल्या घरात स्लॅबचे काम करत असताना विजेच्या धक्क्याने एका 41 वर्षीय मजुराचा दुर्दैवी मृत्यू झाला. दुरसिंग नागू भांबरे असे या मृत मजुराचे नाव असून तो मूळचा मध्य प्रदेशातील रहिवासी होता. ही घटना रविवार 31 ऑगस्ट रोजी सकाळी 10:30 वाजता घडली. बोराडी येथील जिल्हा परिषद मराठी शाळेजवळ भवरसिंग लोलसिंग पावरा यांच्या घरातील बांधकाम सुरू होते. त्याचवेळी छताजवळून जाणाऱ्या मुख्य विद्युत वाहिनीला लाकडी दांडा लागल्याने दुरसिंगला विजेचा जोरदार धक्का बसला. पाऊस झाल्यामुळे दांडा ओला असल्यामुळे विजेचा प्रवाह अधिक तीव्र होता. विजेचा धक्का बसताच दुरसिंग छतावरून खाली कोसळला. स्थानिक नागरिकांनी दिलेल्या माहितीनुसार अनेक वर्षापासून ही मेन लाईन घराच्या अगदी जवळून जात आहे. ही धोकादायक लाईन हटवण्याबाबत किंवा तिची जागा बदलण्याबाबत स्थानिक नागरिकांनी वेळोवेळी महावितरण प्रशासनाकडे तक्रारी केल्या होत्या. मात्र प्रशासनाने याकडे सातत्याने दुर्लक्ष केले. याच दुर्लक्षामुळे ही दुर्दैवी घटना घडल्याचा आरोप स्थानिकांनी केला आहे. घटनेची माहिती मिळताच दुरसिंगला तात्काळ शिरपूर येथील सरकारी रुग्णालयात दाखल करण्यात आले, परंतु डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलंय. दुरसिंगच्या मृत्यूबद्दल त्याचा भाऊ सायसिंग भामरे यांनी पोलिसात अपघाती मृत्यूची नोंद केली आहे. या घटनेमुळे नागरिकांमध्ये संतापाचे वातावरण असून महावितरण प्रशासनाविरोधात कारवाईची मागणी जोर धरू लागली आहे.
आपण पाहत आहात Swarajya News, सत्य हेच जे तुमच्यासमोर.